कानपूरमधील पश्चिम पारा येथील कासिगवानमध्ये वीस मार्च रोजी दोन मावस भावांचा आगीत जळून मृत्यू झाल्याची घटना घडली होती. या प्रकरणी मोठा खुलासा झालाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार घराला आग लागल्यानं दोन्ही भावांचा मृत्यू झाल्याचं प्राथमिक तपासात निदर्शनास आलं होतं. मात्र फॉरेन्सिक तपासणी आणि घटनास्थळी सापडलेल्या पुराव्यांवरून दोन्ही भावांना जाळून मारण्यात आल्याचं स्पष्ट झालंय. कानपूर पोलिसांनी रविवारी या हत्याकांडाचा खुलासा केला. संपूर्ण प्रकार पाहूया, त्याआधी एच पी एन न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. वीस मार्च रोजी शहरातील सेन पश्चिमपारा भागातील कासिगवान येथे अनिल उर्फ सुनील आणि राज या दोघा मावस भावांचा मृत्यू झाला होता. पोलीस घटनास्थळी पोहोचले असता दोघांचेही मृतदेह आणि घरातील साहित्य जळून खाक झालं होतं. या दोघांना चुलत भाऊ विनोद आणि त्याचे वडील बबलू यांनी मारल्याचं स्पष्ट झालंय. या प्रकरणी अधिक माहिती देताना दक्षिण विभागाचे डीसीपी रवींद्र कुमार म्हणाले की मारेकऱ्यांनी दोन मावस भावांना जाळून मारण्याचा कट रचला होता. आरोपींनी मृतांच्या जवळ दारूची बाटली ठेवला. त्यानंतर त्यांच्या अंगावर दहा लिटर पेट्रोल टाकून त्यांना जिवंत जाळलं. एवढंच नाही तर त्यांची ओळख पटू नये म्हणून प्लास्टिकच्या पाकिटात भरलेलं पेट्रोलही त्यांच्यावर फेकण्यात आलं. मृत सुनीलच्या कुटुंबियांनी पोलिसांना सांगितलं होतं की मृत्यूपूर्वी सुनीलचं आपल्या होणाऱ्या पत्नीशी फोनवर बोलणं झालं होतं. रात्री काही लोक घराबाहेर उभे असल्याची माहिती त्याने दिली होती. तसेच चुलत भाऊ विनोद आणि काका बबलू यांच्याशी वाद सुरू असल्याची कल्पना त्याने आपल्या भावी पत्नीला दिली होती. ही माहिती मिळताच पोलिसांनी या अँगलने तपास सुरू केला. फॉरेन्सिक तपासणीतूनही काही पुरावे समोर आले. तपासादरम्यान पोलिसांच्या समोर काही प्रश्न निर्माण झाले होते. ज्या घराला आग लागली होती त्या घराचा दरवाजा उघडा होता. आग लागली असेल तर सुनील आणि राज घरातून बाहेर का पळाले नाहीत? जर त्यांनी स्वतःच आग लावली असेल तर दरवाजा बंद का नव्हता? शिवाय फोनवर बोलत असताना सुनीलने आपल्या घराबाहेर काही लोक उभे असल्याचा उल्लेख का केला होता? या प्रश्नांची उत्तरं शोधण्याचा प्रयत्न पोलीस करत होते. मृताच्या नातेवाईकांच्या तक्रारीवरून पोलिसांनी विनोद आणि त्याचे वडील बदलू यांची चौकशी सुरू केली. घटना घडली त्या रात्री कल्याणसिंह नावाची व्यक्ती त्यांना भेटल्याचं निदर्शनास आलं. पोलिसांनी दोघांना बोलवून त्यांची कडक चौकशी केली आणि खुनाचा खुलासा झाला. आरोपी विनोदने सांगितलं की पोलिसांची दिशाभूल करण्यासाठी त्याने पीडितांच्या खोलीत दारूची बाट ठेवलं होतं. मात्र पोलिसांनी घटनेचा कसून तपास करत आरोपी विनोद आणि त्याचे वडील बबलू यांना अटक केली.